नमस्कार माझे लाडके मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि तडकेदार भाषण. मित्रांनो, हे भाषण बोलण्यामध्ये आणि लिहिण्यामध्ये खूपच सोपे आहे, कारण हे सोप्या शब्दात लिहिलेले गेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना या मंगलमय शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सुमारे 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्यांनी आपल्या अजोड पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने, जिद्दीने होतच नव्हतं करून आणि नव्हतंच होतं करून दाखवलं. मूठभर मावळ्यांच्या जोरावर आभाळभर शौर्य गाजवले. मित्रांनो, त्यावेळी महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालत होत्या. मुघलांच्या कैदेत अनेक मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. शेतकऱ्यांना कोणी कैवारी नव्हता. अशा परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक जगमगता पेटला अंगार. अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली, तो सोन्याचा दिवस उजळला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी थोर माता जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा फडकवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षापासून स्वराज्याची सूत्रे हाती घेतली व स्वराज्याची घोडदौड सुरू केली. त्यांनी गोरगरीब सर्वसामान्य रयतेच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. त्यांनी तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारबाजी असे जीवाला जीव देणारे अनेक मावळे घडवले. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब यासारख्या बलाढ्य शत्रूशी लढा दिला. अनेक गड किल्ले जिंकले. स्वराज्यावर जीवापाड प्रेम केले. शिवाजी महाराजांपूर्वी अनेक राजे होऊन गेले व शिवरायानंतरही झाले, पण सर्वात आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज होय. याचे कारण त्यांचे स्वराज प्रेमनिष्ठा, पराक्रम आणि निष्कलंक चारित्र्य. शिवाजी महाराज हे प्रजाहित दक्ष राजे होते. ते आपल्या प्रजेशी नेहमी आपुलकीने व प्रेमाने वागतं. स्वतःच्या कुटुंबाला विसरून ते प्रजेसाठी दिवस रात्र खपतं. छत्रपती शिवाजी महाराज सर्व गुण संपन्न अष्टपेलू व्यक्तिमत्व असणारे राजे होते.
हवा वेगाने नव्हती, हवापेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अशा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. दुर्दैवाने अशा या महान छत्रपती शिवाजी महाराजांनी 3 एप्रिल 1680 रोजी अखेरचा श्वास घेतला. या महापुरुषाला, आदर्श राजेंना माझे कोटी कोटी प्रणाम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला तडाखेदार भाषण आवडलं असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Thanks for watching.